खुर्ची वाटप, खुर्ची वाटप, खुर्ची वाटप. जागा शिल्लक आहे, जागा शिल्लक आहे. एडीपासून सुटका, एडीपासून सुटका. या या या, नशीब आजमावा, खुर्ची जिंका. चला चला चला.
अध्यक्ष महोदय,
नागपूर संत्रे आलं. या, तुम्हाला मानाची खुर्ची.
मला मानाची खुर्ची नको, मला मोठी खुर्ची.
उठा. ही खुर्ची आम्ही एकाला दिली.
आता हा एका कोण?
एका एका म्हणजे मुंबईतला मोठा ठाणेदार, आणि तो ठाणेदार या खुर्चीत ठाण मांडणार आहे. कळलं का?
साहेब,
मिंदे मिंदे मिंदे, या या या, शिल्लक आहे.
साहेब, माझी खुर्ची, माझी खुर्ची. वा वा वा.
जागा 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 वाटप सुरू. खुर्ची खुर्ची खुर्ची. मला खुर्ची पाहिजे. उठा, परत उठा. करामती दादांना खुर्ची द्या. करामती दादांना खुर्ची द्या. <laughs> खुर्चे खुर्चे खुर्चे, शिल्लक आहे. जागा वाटप, जागा वाटप. ईडी नाही.
माझी खुर्ची घेताय काय? मी पुन्हा येईन आणि सगळ्यांना दाखवीन. मी पुन्हा येईन.
समोर बघा. जागा वाटप झाले, जागा वाटप झाले. निवडणुका आलेल्या आहेत, जागा वाटप झाले आहे. सगळ्यांचं समाधान झालेलं आहे, सगळ्यांचं समाधान झालेलं आहे.
नाही समाधान झालं.
आ
आता हा नको म्हणून बाहेर पडलो तो रुराच बसला हा.
मिंदे मिंदे मिंदे, शांत बसा. का बोलू तिला?
<laughs> नको नको, असू दे असू दे असू दे. <laughs> शाबास शाबास.
बंद करा चर्चा. माझं काय?
आता याचं काय? एक मिनिट. हा बसा, बसा हो. हा.